नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक असं रहस्य जे थेट तुमच्या नावाशी जोडलेलं आहे. तुमचं नाव फक्त तुमची ओळख नाही, तर तुमच्या आयुष्याचं खरं गुपित आहे. हो, तुम्ही बरोबर ऐकलात. तुमच्या नावाचं पहिलं अक्षर तुमचं खरं व्यक्तिमत्व सांगतं. तुम्ही कसे आहात, प्रेमात कसे वागता, लोक तुमच्याबद्दल काय विचार करतात आणि अगदी तुमच्या फ्युचरबद्दलही बरंच काही. चला तर मग सुरुवात करूया या रहस्यमय प्रवासाची. तुम्ही ऐका आणि बघा तुमचं नाव कुठे फिट होतं. ए अक्षर. जर तुमचं नाव एने सुरू होत असेल तर तुम्ही जन्मजात लीडर आहात. तुमच्यात आत्मविश्वास प्रचंड आहे. तुम्ही नेहमी पुढाकार घेता. पण हो, कधी कधी हट्टीपणामुळे लोक तुम्हाला समजत नाहीत. प्रेमात मात्र तुम्ही खूप सिन्सिअर आहात. एकदा एखाद्याला मन दिलं की पूर्णपणे ते झोकून देता. तुमच्या ओळखीतील अमोल, अंजली किंवा अभिजितला आठवा. नेहमी ग्रुपमध्ये सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडेच असतं ना. बी अक्षर. बीने सुरू होणारे लोक म्हणजे इमोशनल आणि केअरिंग असतात. तुम्हाला नाती जपायला खूप आवडतं, म्हणूनच कुटुंब, मित्र तुमच्यावर मनापासून प्रेम करतात. पण तुमचं एक छोटंसं विकनेस आहे, तुम्ही पटकन दुखावता. कधी असं होतं का की एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून तुमच्या डोळ्यात पाणी येतं? सी अक्षर. सीने सुरू होणारे लोक प्रॅक्टिकल आणि मेहनती असतात. तुम्ही तुमचं मन पटकन उघड करत नाही. लोकांना वाटतं तुम्ही थोडे सिक्रेटिव्ह आहात, पण खरं म्हणजे तुम्ही खूप ट्रस्टवर्दी आहात. करिअरमध्ये तुम्ही मॅनेजमेंट, बिझनेस प्लॅनिंगमध्ये झक्कास परफॉर्मन्स देता. तर मित्रांनो, तुमचं नाव सीने सुरू होतं का? डी अक्षर. डीने सुरू होणारे लोक ॲम्बिशियस असतात. तुमच्या आयुष्यात नेहमी मोठं ध्येय असतं. तुमच्यात मेहनतीची ताकद आहे. पण तुम्ही कधी कधी नात्यात पझेसिव्ह होता. तुम्हाला कंट्रोल करायला आवडतं, पण ते कंट्रोल म्हणजे फक्त प्रोटेक्ट करण्यासाठी असतात. म्हणून लोक तुम्हाला बॉसी म्हणतात, पण आतून तुम्ही खूप केअरिंग आहात. ई अक्षर. ईने सुरू होणारे लोक पार्टीचा जान असतात. तुम्ही बोलके, खुशाल आणि सगळ्यांना हसवणारे आहात. तुमच्या पर्सनॅलिटीमुळे लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतात, पण तुम्हाला स्थिर राहायला जरा अवघड जातं. तुम्ही रेस्टलेसनेसने वागता. प्रेमात मात्र तुम्ही सुपर रोमॅन्टिक आहात. कधी असा एखादा फ्रेंड आहे का तुमच्याकडे जो बोलता बोलता हसवून सोडतो? त्याचं नाव ईनेच सुरू होत असेल. यफ अक्षर. यफने सुरू होणारे लोक सेन्सिटिव्ह आणि कुटुंबासाठी काहीही करायला तयार असतात. तुमच्यात कला आहे, म्युझिक, ॲक्टिंग, पेंटिंग जे काही करा, पण तुम्ही सोलफुल करता. प्रेमात मात्र खूपच लॉयल आहात. हो, तुमचं मन पटकन दुखावतं, पण त्यातही तुम्ही सोन्यासारखं मन जपता.
जी अक्षर. जीवाले लोक प्रॅक्टिकल आणि इंटेलिजंट असतात. तुम्ही डिसिप्लिनमध्ये राहता. तुम्ही इझिली ट्रस्ट करत नाही. करिअरमध्ये तुम्हाला फायनान्स, लॉ, सायन्स हे खूप सूट होतं. पण हो, एकदा एखाद्यावर विश्वास ठेवलात की मग तुम्ही आयुष्यभर साथ देता. एच अक्षर. एचवाले लोक पॉझिटिव्ह आणि मेहनती असतात. तुम्ही गोल ओरिएंटेड आहात, पण प्रेमात थोडे कन्फ्युज्ड होता. तुमचं आयुष्य लेट सक्सेसने उजळतं. कदाचित तुम्ही स्ट्रगल करता, पण शेवटी तुमचं नाव वर असतं. आय अक्षर. आयने सुरू होणारे लोक ॲडव्हेंचरस आणि रोमॅन्टिक असतात. तुम्हाला नवीन गोष्टी शिकायला आवडतं, पण तुम्ही इझिली बोर होता. प्रेमात मात्र तुम्ही नेहमी सरप्राईजेस देता, जे पार्टनरला खूपच आवडतं. जे अक्षर. जेवाले लोक सिरियस आणि थॉटफुल असतात. बाहेरून स्ट्रॉंग दिसता, पण आतून सॉफ्ट असता. तुम्हाला विश्वासू लोकांची साथ हवी असते. तुम्ही आयुष्यात शांतपणे प्रगती करता आणि लोक तुमच्याकडे आदराने पाहतात. के अक्षर. जर तुमचंही नाव केने सुरू होत असेल तर तुम्ही मेहनती आणि जमिनीवर पाय ठेवून चालणारे आहात. तुम्ही प्रॅक्टिकल डिसिजन घेता, पण तुमचं एक गुपित आहे. तुम्ही तुमच्या इमोशन्स आतच दाबून ठेवता. लोकांना वाटतं की तुम्ही थोडे थंड आहात, पण खरं म्हणजे तुम्ही खूपच केअरिंग असतात. करिअरमध्ये स्टेडी प्रोग्रेस तुम्हाला मिळतं आणि हो, नात्यात एकदा कमिटमेंट दिलं की तुम्ही कायमचे लॉयल राहता. तर सांगा पाहू, तुमचं नाव केने सुरू होतं का? यल अक्षर. यलने सुरू होणारे लोक चार्मनी भरलेले असतात. तुमची स्टाईल, तुमची बोलण्याची पद्धत लोकांना इन्स्टंटली अट्रॅक्ट करते. तुम्ही सोशल आहात, सगळ्यांशी पटकन बॉन्ड करता, पण प्रेमात मात्र तुम्ही खूपच ड्रीमर आहात. कधी कधी अनरिअलिस्टिक अपेक्षा ठेवता, पण जेव्हा खरं प्रेम करता तेव्हा संपूर्ण जग विसरता. तुम्हाला लॉयलिटी जपणं खूप आवडतं. यल नावाचे लोक कधीही कोणाला सोडून देत नाहीत. यम अक्षर. यमने सुरू होणारे लोक इमोशनल रोलर कोस्टरसारखे असतात. कधी खूप खुश तर कधी खूपच सायलेंट. तुमचं मन खूप मोठं आहे, पण तुम्ही स्वतःला जरा कमी महत्त्व देता. प्रेमात तुम्ही जास्त इन्व्हॉल्वमेंट ठेवता, इतकं की स्वतःला विसरता. तुमचं आयुष्य स्ट्रगल्सने भरलेलं असतं, पण शेवटी यश तुमच्याच पायाशी येतं. लोक तुमच्यावर खूप डिपेंड करतात, कारण तुम्ही दिलेलं प्रेम हे खरं असतं. यन अक्षर.
एनने सुरू होणारे लोक स्मार्ट आणि विटी म्हणजेच विनोदी असतात. तुम्ही पटकन बदल स्वीकारता. ट्रॅव्हल, ॲडव्हेंचर, नवीन शिकणं हे तुमच्या स्वभावात आहे. पण प्रेमात तुम्हाला फ्रीडम हवी असते. तुम्ही पझेसिव्हनेस सहन करू शकत नाही. तुमच्या आयुष्यात एक्साइटमेंट नसली तर तुम्ही बोर होता. तरीही तुमची पॉझिटिव्ह एनर्जी लोकांना खूप आवडते. ओ अक्षर. ओने सुरू होणारे लोक ग्राउंडेड आणि स्पिरिच्युअल माइंडेड असतात. तुम्ही नात्यांना खूप महत्त्व देता. तुमची लॉयलिटी बघून लोकांना सुरक्षित वाटतं. करिअरमध्ये तुम्ही स्टेबल राहता, रिस्क कमी घेतात, पण स्टेडी सक्सेस मिळवता. प्रेमातही तुम्ही खूप सिन्सिअर असता. तुमच्यासाठी फॅमिली म्हणजे सर्व काही. ओ नावाचे लोक आयुष्यभर फाउंडेशनसारखे ठाम राहतात. पी अक्षर. पीने सुरू होणारे लोक इमॅजिनेटिव्ह आणि क्रिएटिव्ह असतात. तुमच्यात परफेक्शनिस्ट हा गुण आहे. तुम्हाला लक्झरी आणि सुंदर गोष्टी आवडतात, पण कधीकधी अनरिअलिस्टिक स्वप्ने बघता. तुमचं मन सतत मोठं काहीतरी करण्यासाठी झगडत राहतं. प्रेमात मात्र तुम्ही प्युअर हार्टेड असता. फक्त तुमच्या पार्टनरकडूनही तसंच परफेक्शनची अपेक्षा ठेवता. क्यू अक्षर. क्यूने सुरू होणारे लोक रेअर असतात. तुम्ही वेगळं विचार करता, इंडिपेंडेंट आहात. जग तुम्हाला कधीच नीट समजून घेत नाही, कारण तुमची नजर वेगळी असते. तुम्हाला स्वतःचा मार्ग तयार करायला आवडतं. तुमचं आयुष्य ॲडव्हेंचरियस आणि थोडं मिस्टिरियस असतं. आर अक्षर. आरवाले लोक पॅशनेट आणि इंटेन्स असतात. तुम्ही जे करता त्यात 100% देता. तुमचं नाव लोकांच्या आठवणीत कायम राहतं. प्रेमात तुम्ही खूप इमोशनल इन्व्हॉल्वमेंट ठेवता, कधी पॉझिटिव्ह होता, पण तुमचं प्रेम जेन्युइन असतं. लोक तुम्हाला सहज विसरू शकत नाहीत, कारण तुम्ही नेहमी त्यांच्या मनात छाप सोडता. यस अक्षर. येसने सुरू होणारे लोक स्ट्रगल जास्त करतात, पण हाच स्ट्रगल तुम्हाला शेवटी मोठं यश देतो. तुम्ही हार्डवर्किंग आणि डेडिकेटेड आहात. प्रेमात तुम्ही खूपच लॉयल आहात, पण कधीकधी जरा जास्तच पॉझिटिव्ह होतात. तुमचं आयुष्य लेट ब्लूम करतं, म्हणजेच उशिरा का होईना पण तुम्ही यशस्वी होता. टी अक्षर. टीने सुरू होणारे लोक नॉलेज सीकर असतात. तुम्हाला शिकायला, वाचायला, रिसर्च करायला खूपच आवडतं. तुमचं मन हे खूप इंटेलिजंट आहे, पण कधीकधी तुम्ही ओव्हर थिंकिंग करून स्वतःला त्रास देता. तरीही तुमचं लॉजिकल विचार करणं तुम्हाला खूप पुढं नेतं.
यू अक्षर. यूवाले लोक ॲडव्हेंचरियस असतात. तुम्हाला नवं काहीतरी एक्सप्लोर करायला आवडतं. लाईफमध्ये तुम्ही रुटीनने जास्त बांधले जात नाही, पण तुमच्यात पेशन्स कमी आहे. तुम्हाला सर्व काही पटकन हवं असतं, तरीही तुमची जिद्द तुम्हाला यश देऊन जातं. व्ही अक्षर. व्हीने सुरू होणारे लोक स्ट्रॉंग विल्ड असतात. तुम्ही प्रॅक्टिकल, डिसिप्लिन्ड आणि फोकस्ड आहात. प्रेमात मात्र तुम्ही जास्त एक्सप्रेसिव्ह नसता, पण लॉयलिटी तुमची खरी ताकद आहे. लोक तुमच्यावर आयुष्यभर विश्वास ठेवतात, कारण तुम्ही कधी फसवत नाही. डब्ल्यू अक्षर. डब्ल्यूवाले लोक पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेले असतात. तुम्ही नवीन कल्पना आणता, लोकांना इन्स्पायर करता, पण हो, तुम्ही जास्त ट्रस्ट करता आणि त्यामुळे कधीकधी दुखावता. तरीही लोकांना तुमचं पेशन्स खूप फ्रेश आणि इन्स्पायरिंग वाटतं. एक्स अक्षर. एक्स अक्षर हे खूप रेअर आहे. तुम्ही ॲडव्हेंचरियस, अनप्रेडिक्टेबल आणि रहस्यमय असता. लोकांना तुमचं नेक्स्ट स्टेप कधी समजत नाही, पण हीच तुमची ताकद आहे. आयुष्य नेहमी वेगळ्या स्टाईलनी जगता. वाय अक्षर. वायने सुरू होणारे लोक ॲम्बिशियस आणि व्हिजनरी असतात. तुम्ही मोठं स्वप्न पाहता आणि त्यासाठी झगडता. तुमचं मन स्पिरिच्युअल देखील आहे. तुम्ही इतरांना इन्स्पायर करता आणि तुमची डिटर्मिनेशन तुम्हाला शिखरावर पोहोचवते. लास्ट झेड अक्षर. झेडने सुरू होणारे लोक युनिक असतात. तुमच्यात एनर्जी, ॲडव्हेंचर आणि इंडिपेंडन्स आहे. तुम्हाला स्वतःचं वर्ल्ड बनवायला आवडतं. लोक तुम्हाला वेगळेपणासाठी ओळखतात. तुम्ही क्राऊडमध्येही इन्स्टंटली शाईन करता. तर मित्रांनो, आता सांगा, तुमचं नाव कोणत्या अक्षराने सुरू होतं? या अनालायसिसमध्ये तुम्हाला तुमचं खरं व्यक्तिमत्व दिसलं का? जर दिसलं असेल तर लगेच कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेअर करा, कारण कोण जाणे तुमच्या मित्राचं खरं व्यक्तिमत्वही या अक्षरामध्ये दडलं असेल. लक्षात ठेवा, तुमचं नाव म्हणजे तुमच्या आत्म्याची सही आहे. तेच सांगतं तुम्ही कोण आहात आणि कुठेपर्यंत जाऊ शकता. आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक आणि चॅनलला